अमरकोट भले अक्कलकोटा नाव, जेथे स्वामी राव वसतसे वसतसे. स्वामी सूत म्हणे अमरकोट गाव, शोभतसे नाव स्वामी सत्ते स्वामी सत्ते.
Shreeswamiraj Mauli.
Shreeswamisamarth. Shreeswamisamarth. Shreeswamisamarth.
भक्त मंडळी, आज गुरुवार, त्यामुळे आज पुन्हा आपण अक्कलकोट या आपल्या सदराकडे येत आहोत. आपले सदर अक्कलकोट यामध्ये अक्कलकोटमध्ये वेगवेगळ्या स्वामी महाराजांच्या लीलास्थळांवरती आपण जातो प्रत्येक गुरुवारी. आज आपण विशिष्ट एका व्यक्तीबद्दलच्या लीला आपण पाहणार आहोत, अक्कलकोटातल्याच.
Shreeswamiraj Mauli.
नमस्कार भक्त मंडळी, मी मिलिंद पिळगांवकर आणि तुम्ही पाहतात श्री स्वामीराज माऊली, तुमचा लाडका श्री स्वामी महाराजांना वाहिलेला यूट्यूब चॅनल. भक्त मंडळी, स्वामी महाराजांचे काही लाडकी सेवेकरी होते, त्यापैकी चोळप्पा. चोळप्पांवरती महाराजांनी खूप प्रेम केलं. चोळप्पांनी सुद्धा महाराजांवर प्रेम केलं. सुरुवातीच्या काळात चोळप्पांच्याकडेच महाराज राहत असत. म्हणजे कुठे जरी गेले तरी संध्याकाळी सूर्य मावळतीच्या वेळेला महाराजांचं आगमन व्हायचं चोळप्पांच्या घरामध्ये. चोळप्पांचं, चोळप्पांच्या बायकोचं, चोळप्पांच्या सासूची नाना तऱ्हेने परीक्षा महाराजांनी बघितली. नाना तऱ्हेने परीक्षा बघितलेली आहे महाराजांनी. अहो, परीक्षा कसली, त्यांना प्रत्यक्ष छळलेलं आहे, खूप त्रास दिलेला आहे. पण हा सगळा त्रास काय सहन केला की त्याची विचारता सोय नाही. आणि त्याचं कारण एकच की महाराजांवरचं प्रेम. चोळप्पांना आपण लोभी म्हणतो, स्वार्थी म्हणतो, जे काय म्हणतो ते म्हणतो, पण महाराजांचा सुद्धा त्यांना लोभ होता हे विसरून चालणार नाही. भक्त म्हणजे आज आपण जे बोलणार आहोत ते चोळप्पांच्या मुलाबद्दल. चोळप्पांचं कुटुंब मुळात असं होतं की चोळप्पा, येशूबाई त्यांची पत्नी, त्यांच्या सासूबाई त्यांच्याबरोबर राहत असत आणि त्यांची तीन मुलं. तीन मुलं म्हणजे दोन मुलगे आणि एक मुलगी. त्याच्यातला धाकटा मुलगा जो होता कृष्णप्पा, त्याला श्री स्वामी महाराज अगदी लाडाने प्रेमाने निळकंठ म्हणून हाक मारत. निळकंठ. त्या चोळप्पांच्या मुलावरती, या निळकंठावरती महाराजांनी खूप प्रेम केलेलं आहे. स्वामी महाराजांनी ज्या काय चोळप्पा परिवाराच्या ज्या परीक्षा घेतल्यात त्याच्याबद्दल आपण नंतर कधीतरी येऊया. पण एक दिवशी चोळप्पा कुठेतरी कामाला गेलेला असताना परगावाला, थोडा लांब, म्हणजे सकाळी गेल्याच्या नंतर संध्याकाळी येणार होते ते, अगदी सूर्य मावळतीनंतर. आणि दुपारी जेमतेम आता जेवणाची सगळ्याची व्यवस्था झालेली. चोळप्पांची बायको यशुबाई तिन्ही लहान मुलांना आता काहीतरी जेवू घालणार, स्वतः जेवणार, तेवढ्यात महाराज तिथे आले. महाराजांची मर्जी अशी काय होती काय विचारू नका, खूप रागिष्ट आले होते ते. हातामध्ये एक काठीच घेऊन आलेले. संपूर्ण परिवारांना, दोन्ही बायका आणि त्या लहान लहान मुलांना घराच्या बाहेर काढलं. घराच्या बाहेर काढलं आणि दारात स्वतः बसले. बरं का, हे माझं घर आहे, तर चालते इथून, तुम्ही इथून जात. एवढे दिवस काय राहायला दिला ते मोकाट सुटलेला तुम्ही, हे माझं घर आहे, इथे खबरदार आतमध्ये आलात तर. भक्त मंडळी, सकाळपासून रात्रीपर्यंत, दुपारपासून अगदी रात्रीपर्यंत उपाशी तापाशी ही सगळी मंडळी बाहेर बसलेली. त्यांच्यामध्ये स्वामी महाराजांचा निळकंठ सुद्धा होता, म्हणजे कृष्णप्पा सुद्धा होता. पण त्या दिवशी तो महाराजांवरती रुसलेला. एखादा नातू कसा आपल्या आजोबांवर रुसतो तसा, त्यामुळे तो काहीच बोलला नाही. पण एक गोष्ट मात्र आहे, त्या दिवशी जरी तो जरी पुढे येऊन महाराजांना समजवण्याचा प्रयत्न केला असता तरी महाराज समजले असते, कारण महाराजांचं आणि कृष्णप्पांचं प्रेम काहीतरी वेगळंच होतं. त्याच्यानंतर मग रात्री चोळप्पा घरी आले आणि चोळप्पांनी सांगितलं, हे घर तुमचंच आहे, पण आम्ही त्याच्यात राहतो, आम्हाला राहू द्या, आम्ही कुठे जाणार, आम्ही पण तुमचेच आहोत. पण इथे जे कृष्णप्पा जो होता तो कृष्णप्पांनी जरा सुद्धा महाराजांना काय सांगण्याचा प्रयत्न केला असता तरी त्याला सुद्धा ते जमलं असतं. सुरुवातच मी अशा हिशोबाने केलेली आहे, तुम्हाला ही गोष्ट सांगितली कारण तुम्हाला त्याच्यावरनं स्वामी महाराजांचं आणि कृष्णप्पांचं जे प्रेम होतं ते काय होतं त्याचा अंदाज यावा. भक्त मंडळी, कृष्णप्पांचा अभ्यासाकडे किंवा शाळेकडे कल अजिबात नव्हता. जेमतेम 2-3 वर्ष तो शाळेत गेला असेल आणि शाळेमध्ये रसच नाही, अभ्यासामध्ये रसच नाही, त्यामुळे नंतर तो शाळेत जाणंच त्यांनी सोडलं. त्याला कोणी राग भरला घरच्या मंडळी, बाबा शाळेत जा का महाराज उभे राहायचे, कशाला जाणार तो शाळेत, काही गरज नाहीये. आता महाराजांनी बोलल्यावरती कोणाची टाप नसायची आणि त्याचा फायदा घेऊन हा छोटा कृष्णप्पा मात्र कधी शाळेत गेला नाही. तो इथे इथे ते सगळ्या लहान लहान पोरांबरोबर खेळायचा आणि स्वामी महाराजांचा सुद्धा रोजचा खेळ चालायचाच. स्वामी महाराजांबरोबर सुद्धा अक्कलकोटमध्ये सगळी लहान लहान मुलं असायची, त्याच्यातच हा छोटा कृष्णप्पा सुद्धा असायचा. सबंध दिवसभर स्वामी महाराजांबरोबर मनसोक्तपणे खेळणं आणि त्यानंतर स्वामी महाराजांच्या मांडीवर बसून त्यांच्याच हाताने भरवलेलं खाणं आणि मग बागडत बागडत घरी यायचा. महाराजांनी त्याच्या आईला किंवा त्याच्या आजीला म्हणजे चोळप्पांच्या सासूला दम भरून सांगितलेलं, त्याला कधी मारला तर खबरदार, हा माझ्या बरोबर असतो, हा माझा पोर आहे. चोळप्पा सारखंच अगदी कृष्णप्पांचं सुद्धा स्वामी महाराजांचं ते प्रेम होतं.
भक्त म्हणजे अक्कलकोटमध्ये स्वामी महाराजांचं वास्तव्य चोळप्पांकडे असायचं. त्यामुळे चोळप्पांकडे हळूहळू गर्दी व्हायला लागली. एक दिवशी राजाचे कारभारी दाजीबा हे स्वामी महाराजांच्या दर्शनास जेव्हा चोळप्पांकडे आले तेव्हा एकंदरीत ती गर्दी वगैरे पाहून त्यांनी चोळप्पांच्या जावयांना विचारले. तेव्हा त्यांनी सांगितलं, आम्हाला जेवढं जमतंय तेवढं आम्ही करतो, पण राजवाड्यातून जर आम्हाला काय मिळालं तर खूप मोठी मदत होईल. चोळप्पांची परिस्थिती तसं बघायला गेलं तर 100-150 माणसांना एकत्र घरात बसवणं तशी नव्हती. आणि महाराजांची मर्जी कधी फिरेल काय सांगायचं त्या कामा नये, त्याचा काय बेतच नसायचा. कधी त्याची मर्जी आली का सांगायचे सगळ्यांना दूध पाज, मग छोट्या छोट्या प्याल्यामध्ये का असो पण महाराजांचं तीर्थ म्हणून सर्वांना दूध द्यावं लागायचं. चोळप्पांच्या मुलांच्या वाटेचं ते दूध असायचं, त्यामुळे ते आपले बिचारे उपाशी झोपायचे. नाना तऱ्हेची परीक्षा बघितलेली आहे महाराजांनी चोळप्पांकडे. आणि ज्या वेळेला हे सगळं एकंदरीत बघितल्यावरती जेव्हा श्रीपाद भटांनी दाजीबा भोसलेंना सांगितलं तेव्हा दाजीबा भोसलेंनी मालोजी राजांच्या कानावर घातलं आणि वर्षासन 5 रुपये मंजूर केले स्वामी महाराजांच्या सेवेसाठी. स्वामी महाराजांकडे येणारी जी कोण भक्तगण आहेत तर त्यांच्यासाठी 5 रुपये वर्षासनाचा उल्लेख आहे. आणि ते पैसे आणायला कृष्णप्पा जात असत. राजवाड्यात काम करणारे दादासाहेब विंचूरकर यांच्याकडे हा सगळा हिशेब असायचा. कोणाला किती पैसे देणं काय वगैरे, कोण कधी आलं, जे जे काय मंजूर केलेलं असायचं विंचूरकर सांभाळायचे. आणि कृष्णप्पा जाऊन तिथून जाऊन ते तो काय असेल तर पैसे आणायचा. एक दिवशी कृष्णप्पा त्यांच्याकडे पैसे आणायला गेलेले असताना दादासाहेब विंचूरकरांनी त्यांना बसवलं. स्वामी महाराज सुद्धा त्याच खोलीत अगदी राजवाड्यात बसले होते. दादासाहेब विंचूरकरांनी पैसे संपूर्ण मोजले, व्यवस्थित केलं आणि व्यवस्थितरित्या पावती करून कृष्णप्पाला त्याच्यावर सही करण्यास सांगितले. आता कृष्णप्पा अशिक्षित, लहानपणापासून कधी शाळेत गेलेला नव्हता, त्याला कधी सही करता येईना. त्याला सही करता येईना म्हटलं दादासाहेब विंचूरकरांनी हसूनच स्वामी महाराजांना सांगितलं, महाराज बघा पोराची हुशारी तर बघा, एवढा मोठा झाला पण साधं स्वतःचं नाव लिहून सही करता येत नाही. महाराजांनी त्यावेळेस विंचूरकरांकडे एक तीक्ष्ण नजर टाकली. विंचूरकरांना समजलं की महाराज रागवलेत आपल्या बोलण्यावरनं. त्यांनी लगेच कृष्णप्पांना पैसे दिले आणि अशीच न सही केलेली पावती आतमध्ये मेजमध्ये ठेवली. कृष्णप्पा काही वेळ स्वामी महाराजांपाशी बसला आणि पैसे घेऊन घरी गेला. भक्त मंडळी, दादासाहेब विंचूरकरांचा एक कृष्णप्पांना बोललं महाराजांना बिलकुल आवडलेलं नव्हतं. त्याला महाराज काय बोलले नाही अजिबात.
पण दादासाहेब हे नेहमी या कृष्णप्पांना अभ्यासावरनं काय ना काय बोलायचे. ते नेहमी त्यांना असं सांगायचे की अरे बाबा अभ्यास कर, सबंध हुंडत असतो इथे तिथे, शाळेत पण जात नाही, शाळेत सुद्धा सोडलेली आहे, निदान अक्षर ओळख तरी करून घे. या सगळ्या गोष्टी महाराजांना आवडत नसत बरं का. कितीही विंचूरकर जर आपल्या परीने चांगलंच त्याच्यासाठी बोलत असले तरी महाराजांना कृष्णप्पांना कोणीच काय बोललेलं आवडत नसत. त्यामुळे कृष्णप्पा हे सगळं शांततेत ऐकत करत होता. पण महाराज त्यांना कोणी त्यांच्या समोर कोणी या कृष्णप्पाला काय बोललं तर ते अजिबात आवडायचं नाही. मग राजवाड्यातले दुसरे कारभारी एक होते बर्वे म्हणून, ते सुद्धा सदोदित कृष्णप्पांना काय ना काय बोलायचे. त्यांना सुद्धा एकदा महाराजांनी फटकारलेलं, त्याला मी सांभाळून घेईन, तू कायला खाऊ घालतोस का, तू कशाला बोलतोस, तुझा काय संबंध आहे. त्यामुळे कृष्णप्पांना त्यांनी सुद्धा बोलायचं सोडलेलं. या कृष्णप्पांच्या बाबतीत एक प्रसंग खरोखर खूप चांगला सांगण्यासारखा आहे. एक दिवशी एके ठिकाणी महाराज बसलेले होते. बाजूला सगळी लहान लहान सगळी पोरं होती, महाराजांच्या बरोबर खेळणारी, महाराजांच्या बरोबर बागडणारी. त्याच्यात कृष्णप्पा सुद्धा होता. अरे निळकंठा जवळ बस असं सांगून कृष्णप्पांना महाराजांनी बसवलेलं. महाराजांच्या दर्शनार्थ त्या दिवशी तिथे विंचूरकर आले. जसं तिथे कृष्णप्पांना बघितलं तसं त्यांनी सुरुवात केली, अरे बाबा शाळेत जात जा, अभ्यास कर. ते बोलले का या कृष्णप्पांना मात्र थोडं अवघडल्यासारखं व्हायचं, कारण त्यांचं नेहमीच ते पालुपत असायचं, बाबा तू शाळेत जात नाही, अभ्यास करत नाहीस, एक साधी अक्षर ओळख सुद्धा तुला नाहीये, तुझं कसं होणार पुढे. महाराज त्यांना नेहमी दम भरायचे, तू त्याला बोलू नकोस, पण ते मात्र त्याच्या चांगल्यासाठी नेहमी बोलत असत. यावेळेला मात्र महाराज खूप चिडले. महाराज चिडले आणि अजिबात ऐकेनात. रौद्र स्वरूप धारण केलं महाराजांनी. तसं मात्र दादासाहेबांनी काढता पाय घेण्याचा प्रयत्न केला. महाराजांनी त्यांना थांबवलं, ये इथे समोर उभा राहा. स्वामी महाराजांच्या आज्ञेनुसार तिथे दादासाहेब स्वामी महाराजांच्या समोर उभे राहिले, हात जोडलेले, मान खाली घातलेली. पण महाराज कसले शांत होत आहेत. काय रे तू याला शिकवतोस, अभ्यास कर, शाळेत जा, तू किती विद्वान आहेस, तुला कितपत कळतं, शास्त्र येतं का तुला, पुराणांची माहिती आहे का? बिचारे दादासाहेब तिथे शांत उभं राहून सर्व काय ऐकत होते. खबरदार म्हणे, याच्यापुढे जर यांना काय बोललास तर, हा माझं पोर आहे, याच्याबद्दल जर काहीही बोललास खपवून घेणार नाही. अरे याला आम्ही सांभाळू, याचं भविष्य आम्ही घडवू, तू कोण याला बोलणारा? दादासाहेब शांतपणे हे सर्व ऐकत होते. थोड्या वेळाने कान उपटून त्यांनी माफी मागितली. तेव्हा कुठे महाराजांनी त्यांना जाऊन दिलं. त्यानंतर दादासाहेबांनी कधीही कृष्णप्पाला कुठल्याच बाबतीत टोकलं नाही, काही बोलले नाहीत. आणि त्यांना माहिती होतं की कृष्णप्पांना काय बोललं का महाराज चिडतील. कृष्णप्पा स्वामी महाराजांचे अत्यंत लाडके. सगळा योगक्षेमच कृष्णप्पांचा महाराजांनी सांभाळला कायम.
चोळप्पांना एकूण 3 पोरं, एक मुलगी आणि 2 मुलगे. मधला कृष्णप्पा. त्याच्यानंतर एक मुलगी झाली, तिचा विवाह त्यांनी श्रीपाद भटांशी केला. पण त्यानंतर काही दिवसातच त्या मुलीला क्षयरोग लागला. त्यावेळेला श्रीपाद भटांनी म्हणा किंवा खुद्द चोळप्पांनी सुद्धा महाराजांच्याकडे खूप क्षमा याचना केली की महाराज तिला वाचवा, तिला क्षयरोग झालेला आहे, ती कधी जाईल, अगदी कृश होत चाललेली आहे, एकदम अशक्त होत चाललेली आहे. आणि अगदी जेव्हा एके दिवशी श्रीपाद भट आणि चोळप्पा महाराजांच्या मागे पडले की महाराज काहीतरी बोला, तिला थोडं आयुष्य द्या, तेव्हा महाराज बोलले तर काहीच नाही, अगदी ते हात धुवून पाठीच पडले. त्याला स्वामी महाराजांनी शेजारी पडलेल्या शेणाच्या काही गोऱ्या होत्या त्या उचलून एक चोळप्पांच्या हातात दिली आणि श्रीपाद भटांच्या गोऱ्या हातात देण्याचा अगदी अगदी स्पष्ट अर्थ होता की याच्या पुढे प्रार्थना करू नका, तिच्यासाठी या गोऱ्या वापरल्या जातील. अगदी उदास होऊन ते दोघंही शांत झाले. त्यानंतर महाराजांनी त्यांच्याकडे कधी याविषयी बोलणं नाही झालं आणि काही दिवसांनी राजीवबाई मरण पावल्या. भक्त म्हणजे असाच काहीसा प्रसंग कृष्णप्पांच्या बद्दल सुद्धा घडलेला. एक दिवशी कृष्णप्पांना मूर्छा आली आणि कृष्णप्पा धाडकन जमिनीवर पडले. घरामध्ये हाहाकार झाला, काय झालं काय एकदम अचानक. तोंडाबिंडातून फेस काढून थोड्या वेळाने बघतायत तर कृष्णप्पा मरण पावलेला. स्वामी महाराज तिथेच बाजूला होते. सर्वजण तिथे स्वामी महाराजांना येऊन सांगू लागले, अहो तुम्ही त्यांचे एवढे लाड करता, तो सुद्धा तुमच्यावर एवढं प्रेम करतो आणि तो गेला कसा काय? महाराज हसत हसतच तिथून उठले आणि म्हणाले की कसा काय जाईल तो, त्याचं अजून लग्न व्हायचे, त्याची बायको यायचे आणि त्याच्या आधी तो जाईलच कसा, सर्वांनी बाजू व्हा. जसे सर्वजण बाजूला झाले, महाराज त्यांच्या पाशी गेले आणि कृष्णप्पांच्या कानामध्ये महाराजांनी हाक मारली, अरे निळकंठा उठ, असा वेड्यासारखा काय करतोस, उठ चल, मोठा हो, लग्न कर आणि मग संसार थाटून झाल्यानंतर दमल्यावरती जिथे जायचे तिथे जा, आता उठ. महाराजांचे हे शब्द ऐकून कृष्णप्पा जागा झाला. मेलेला कृष्णप्पा जागा झाला, उठून बसला आणि महाराजांना घट्ट कमरेला मिठी मारून रडू लागला. सर्वजण हे सगळं पाहत होते. पूर्णतः मरण पावलेला कृष्णप्पांना महाराजांनी उठवलेलं. एवढं प्रेम महाराजांनी कृष्णप्पांवरती कायम केलं, कायम. अगदी स्वतःच्या नातवासारखं प्रेम केलं स्वामी महाराजांनी कृष्णप्पांवरती. आणि कृष्णप्पा सुद्धा स्वामी महाराजांवरती आजोबांसारखं प्रेम केलं. कृष्णप्पा स्वामी महाराजांच्या अंगा खांद्यावर खेळलेला आहे. स्वामी महाराज सुद्धा त्याला मांडीवर बसवून आजूबाजूला असलेल्या मिष्टांना स्वतःच्या हाताने भरवत असत, सर्वच पोरांना भरवत असत. त्यात कृष्णप्पा सुद्धा होता. कृष्णप्पा स्वामी महाराजांचा लाडका. अक्कलकोटामध्ये हे दोन प्रसंग कृष्णप्पांच्या बाबतीतली नोंद आहे.
त्या पलीकडे कृष्णप्पाची काही जरी नोंद नसली तरी कृष्णप्पा हा स्वामी महाराजांचा अत्यंत लाडका होता. याबद्दल दुमत कुठल्या स्वामी महाराजांच्या मूळ चरित्रकारांचं नाहीये. प्रत्येकाची नोंद अशीच आहे की कृष्णप्पा स्वामी महाराजांचा अत्यंत लाडका होता. कृष्णप्पांचं सुद्धा स्वामी महाराजांवरती खूप प्रेम होतं. तो त्यांचा सवंगडी होता, तो त्यांचा नातू होता, तो त्यांचा मुलगा होता, तो त्यांचा स्वतःचा होता. हे महाराजांनी कितीतरी वेळा उल्लेख केलेला आहे की किती कृष्णप्पा हा निळकंठ हा माझा आहे, ह्याला कोणी बोललेलं चालणार नाही. भक्त मंडळी, याच नोटवरती हा जो आपला एपिसोड आहे याच्याबद्दलचा मी तुमचा निरोप घेतो. तत्पूर्वी स्वामी महाराजांकडे पसायदान मागूया आणि मनसोक्तपणे कृष्णप्पांना आणि स्वामी महाराजांना स्मरण करून म्हणूया श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन.
भक्तगणो, एक नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.